यानंतर आपण जातोय पंढरपूरमध्ये. पंढरपूरच्या मारकडवाडीत आज पुन्हा एकदा मतदान पार पडतंय. ग्रामस्थांकडूनच बॅलेट पेपरवर मतदान घेतलं जातंय आणि थोड्याच वेळात मतदानाला सुरुवात होतीये. मतदानावर प्रशासनाकडून बंदी घालण्यात आली आहे. गावात 5 तारखेपर्यंत जमावबंदीचे आदेश देखील लागू करण्यात आले असतानाच या सगळ्या ग्रामस्थांकडून पुन्हा एकदा मतदान केलं जातंय आणि ते बॅलेट पेपरवर मतदान घेतलं जातंय. ईव्हीएम मशीनवर शंका घेत माळशिरस तालुक्यातील markadwadi या ठिकाणी ग्रामस्थांनी 3 डिसेंबर अर्थातच आज बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतलाय. मात्र प्रशासनानं त्यांची मागणी फेटाळून लावली आहे. त्यानंतर देखील आमदार उत्तम जानकर यांच्या गटाचे ग्रामस्थ कोणत्याही परिस्थितीत आज मतदान घेण्यावर ठाम आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर माळशिरस तालुक्यातील markadwadi या ठिकाणी 5 डिसेंबरपर्यंत जमावबंदीचे आदेश देण्यात आले आहेत. मात्र तरी देखील हे सगळे ग्रामस्थ बॅलेट पेपरवर मतदान घेण्यास इच्छुक आहेत आणि ते ठाम असल्याचंही दिसतंय. तर मारकडवाडीत बॅलेट पेपरवर मतदान का घेतलं जात आहे आपण समजून घेऊयात. markadwadi हे गाव माळशिरस विधानसभा मतदारसंघात येतं. माळशिरसमधून यावेळेस पवार गटाचे उत्तम जानकर हे विजयी झालेत. तर भाजपकडून राम सातपुते मैदानात होते, पण त्यांचा पराभव झालाय. मारकडवाडीतून सातपुतेंना 1003 तर जानकरांना 843 मतं मिळाली आहेत. गावकऱ्यांच्या दाव्यानुसार सातपुतेंना अपेक्षेपेक्षा जास्त मतं मिळाली आहेत. सातपुतेंना फक्त 100 ते 150 मतं अपेक्षित होती, मात्र मिळाली आहेत 1003 मतं. जानकरांना 1500पेक्षा जास्त मतं मिळणं अपेक्षित होतं, मात्र त्यांना कमी मतं मिळाली आहेत. हे सगळं ईव्हीएम मध्ये घोळ करून केल्याचा संशय मारकडवाडीतील गावकऱ्यांना आहे. त्यामुळेच बॅलेट पेपरवर पुन्हा एकदा निवडणूक घेण्याची विनंती गावकऱ्यांनी केली होती. गावकऱ्यांची मागणी अमान्य करत होऊ घातलेली निवडणूकही अवैध ठरवण्यात आली आहे. गावकरी मग स्वबळावर आज बॅलेट पेपरवर निवडणूक घेत आहेत. निवडणूक अवैध ठरवत प्रशासनाकडून मारकडवाडीत जमावबंदीचे आदेशही लागू करण्यात आले आहेत. आणि या संदर्भात सविस्तर माहिती देत आहेत. थेट आपण पंढरपुरातील माळशिरस मधील मारकडवाडीत जाऊया. त्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. संकेत, आपण बघतोय बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यास हे सगळे गावकरी ठाम आहेत. आपण बघितलं प्रकरण नेमकं काय आहे, नेमकं कधी मतदान सुरू होतंय आणि प्रशासनाकडून कशी काळजी घेतली जाते, कारण त्या ठिकाणी जमावबंदीचे आदेश देखील लागू करण्यात आले आहेत.
वर्षा, खरं तर एक ताजी घडामोड या सगळ्यामध्ये आता पुढे येते. जमावबंदीचे आदेश लागू आहेत, पोलिसांचा मोठा फौजफाटा आहे. 3 SRPFच्या तुकड्या खरं तर आत्ताच मारकडवाडीत दाखल झाल्यात आणि या सर्व घडामोडींवर 8 वाजता मतदान नियोजित अपेक्षित सुरू होणं अपेक्षित होतं, मात्र अद्याप ते मतदान सुरू झालेलं नाही. अत्यंत तणावपूर्ण वातावरण आहे आणि यामध्येच आता आमदार उत्तम जानकर यांनी एक महत्त्वाची माहिती NDTV मराठीला दिली आहे. ते म्हणतायत की गावकरी आल्यानंतर, प्रशासनातील काही ठराविक अधिकारी आल्यानंतर बैठक होईल आणि या बैठकीनंतर मतदानाचा पुढील निर्णय होईल. ही एक एक्सक्लुझिव्ह माहिती आहे फक्त NDTV मराठीच्या प्रेक्षकांसाठी आहे की आत्ताच एक ताजी घडामोड आपल्यासमोर येते. त्यामुळे ह्या मतदान बॅलेट पेपरच्या मतदान प्रक्रियेचं आज दिवसभराचं भवितव्य काय असणार आहे हे थोड्याच वेळात येथील स्थानिक प्रांताधिकारी असतील, पोलीस उपअधीक्षक असतील, असे प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी येतील आणि हे वरिष्ठ अधिकारी आल्यानंतरच या ठिकाणी बैठक होईल आणि यानंतर मतदान प्रक्रिया होईल. उत्तम जानकर यांनी पोलिसांशी संवाद साधलाय की आपण एवढे तणावपूर्ण वातावरण केल्यावर लोक मतदानाला बाहेर कसे पडतील असा प्रश्न खरं तर त्यांनी पोलिसांपुढे केलाय. मात्र याबाबत वरिष्ठ अधिकारी उत्तर देतील असं पोलिसांनी दिले. त्यामुळे आता ह्या बैठकीकडे तर लक्ष लागले. थोड्याच वेळात ही बैठक सुरू होण्याची शक्यता आहे आणि या बैठकीनंतरच बॅलेट पेपरवरील मतदान होणार की नाही किंवा किती वाजता सुरू होणार याचं भवितव्य अवलंबून आहे. वर्षा,
अनिश्चितताचा संकेत या सगळ्या घडामोडींवर तुम्ही असंच लक्ष ठेवून राहा. प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.